नमस्कार, Priya Creationमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये साडी नवीन आणल्यानंतर त्याच्यामध्ये अशा प्रकारच्या फोम शीट निघतात, तर त्या आपण अशाच फेकून देतो. तर त्याचा एक सुंदर असा रियूज मी तुमच्याशी शेअर करणार आहे. ब्लाऊज पीसचा एक वेस्ट फॅब्रिकचा तुकडा आहे, छोटंसं कापड राहिलं होतं ब्लाऊज पीसचं शिल्लक शिवल्यानंतर ते, आणि ही जी फोम शीट निघालेली आहे साडीमधून त्याचा मस्त असा रियूज शेअर केलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला देखील सबस्क्राईब करा असेच माझे नवीन आणि युजफुल व्हिडिओ पाहण्यासाठी. तर इथे फोम शीट मी कटिंग करून घेतलं आहे आणि मेन फॅब्रिकसुद्धा ब्लाऊज पीसचं इथे कट करून घेतलं आहे. फोम शीट थोडंसं एक्स्ट्रा घेतलेलं आहे साईडने आणि तेवढ्याच साईजचं एक अस्तरचं कापड होतं माझ्याकडे, तर ते सुद्धा मी घेतलेलं आहे. खाली अस्तर ठेवलं आहे, मध्ये फोम शीट ठेवली आणि वरती मेन फॅब्रिक जे आहे ते ठेवलेलं आहे. त्याचं माप आहे 10 बाय 11 इंच. त्याच्या चारही बाजू स्टिच करून घेतल्या आणि जे एक्स्ट्राचं होतं ते कटिंग करून घेतलेलं आहे. या फॅब्रिकच्या पीसवर मध्ये 2-2 इंचाचं अंतर ठेवून असं उभ्या शिलाया करून घेतल्या, त्याला क्विल्ट करून घेतलेलं आहे. आता त्याच्यानंतर एका बाजूला इथे 1.5 इंचावर मार्किंग केलं आहे आणि हे सरळ कट करून घेतलं आहे. तिथे आपल्याला झीप लावायची आहे. 10 इंच लांबीची झीप घेतली आणि त्याच्यामध्ये रनर घालून घेतलेला आहे. झीप त्याच्यावर उलटी ठेवली आणि इथे स्टिच करून घेतली एका बाजूने. एक अशी पट्टी घेतली आहे 1 इंच रुंद अशी आणि ती झीपवर ठेवून इथं स्टिच करून घेतली वरच्या बाजूने. त्याच्यानंतर ही पट्टी फक्त आतमध्ये आपल्याला फोल्ड करून घ्यायची आहे. तर 1च इंचाची पट्टी घ्यायची म्हणजे ती छान फिनिशिंग येते त्याची. तर अशी इथे फोल्ड करून स्टिच करून घ्यायचे. एक्स्ट्राचं कटिंग करून घेतलं. आता झिपच्या दुसऱ्या बाजूने जी वरची पट्टी आपण कट केली होती ती लावून घ्यायची आहे. तर त्याच्यावर ही पट्टी उलटी ठेवली झिपवर आणि कडेने शिलाई देऊन घेतली. आता झिपवर परत 1 इंचाची पट्टी ठेवून त्याला स्टिच करून घ्यायचं. तर झिपवरती 1 इंचाची पट्टी ठेवून घेतली आणि ही पट्टी आतल्या बाजूने फोल्ड करून घेतली. त्याच्यामुळे आतल्या बाजूने झिपची आपली फिनिशिंग खूप छान येते. धागे तर दिसतच नाही कुठले आणि दिसायला पण ते चांगलं दिसतं. तर अशी ही पट्टी इथे वरच्या बाजूने फोल्ड करून घेतलेली आहे. वरच्या बाजूने पण इथे एकसारखी शिलाई करून घेतली आणि आता एक्स्ट्राचं जे काही असेल ते कटिंग करून घेतले एकसारखं. आता ह्याला पॉकेट तयार करण्यासाठी अस्तरचा एक पीस घ्यायचा आहे. तर ह्याचं सेंटर पॉईंट मार्किंग केलं तर 5.5 इंच येतं. आतल्या बाजूने सेंटर पॉईंटचं मार्किंग केलं.
एक अस्तरचं कापड घेतले 11 बाय 7 इंचाचं आणि हे इथे खालच्या बाजूने असं फोल्ड करून घेतलं आणि जे सेंटरचं मार्किंग होतं त्याच्यावर स्टिच करून घेतलं. त्याच्यानंतर ज्या 3 बाजू आहेत त्या पण स्टिच करून घ्यायच्या आहेत, म्हणजे इथे छान पॉकेट असं तयार होईल. आणि एक्स्ट्राचं जे कापड आहे ते कटिंग करून घ्यायचे. त्याच्यानंतर आता ह्याला बघू शकता इथे पॉकेट छान तयार झालं आहे. आता वरच्या बाजूने इथं झिप लावून घ्यायचे आहेत. तर तेवढ्याच 10 इंचाची मी झिप घेतली आणि ती याच्यावर ठेवून घेतली अशी उलटी आणि ह्याला स्टिच करून घेतलं. त्याच्यानंतर ही झिप आतल्या बाजूने अशी टर्न केली आणि अगदी झिपच्या कडेने इथे एक दाब शिलाई देऊन घेतली. माझ्याकडे एक असं लेसचा तुकडा होता शिल्लक राहिलेला, त्यातला मी असं कट करून घेतला आणि इथे झिपच्या खालच्या साईडने तो लावून घेतलेला आहे. त्याला दोन्ही बाजूने शिलाई करून घेतल्या, साईडने पण शिलाई करून घेतली. या लेसमुळे ह्या purse चा लुक खूप छान आलेला आहे. आता एक्स्ट्राचं जे आहे ते सर्व कटिंग करून घेतलं. झीप आता दुसऱ्या बाजूने लावून घ्यायची आहे आणि त्याच्यावर स्टिच करून घ्यायचं आहे. इथे स्टिच झाल्यानंतर झीप ओपन करून घेतली आणि दुसऱ्या बाजूला सुद्धा इथे दाब शिलाई देऊन घेतली. ही शिलाई देताना झीपच्या अगदी कडेने द्यायची आहे, त्याच्यामुळे आतली फिनिशिंग चांगली येते. किंवा जसं आपण पहिल्यांदा पट्टी लावून जोडले तशा प्रकारे सुद्धा जोडू शकता. आता ह्याच्यामध्ये रनर घालून घ्यायचा आहे. रनर घातल्यानंतर तो पूर्णपणे बाहेर काढायचा आहे, म्हणजे झीप लॉक होईल आणि परत एकदा आतमध्ये घालायचा आहे आणि सेंटरला रनर घ्यायचा आहे. त्याच्यानंतर ही purse उलटी करायची आणि आतल्या बाजूने त्याला दोन्हीकडे अर्धा अर्धा इंचाचं मार्जिन ठेवून स्टिच करायचं आहे. आतमध्ये फिनिशिंगसाठी इथे 1.5 इंचाची एक पट्टी घेतली आणि ती अशी इथे फोल्ड करून इथे लावून घेतलेली आहे. त्याच्यानंतर खाली पण थोडीशी एक्स्ट्रा ठेवायची आहे फोल्डिंगसाठी. इथे तिला डबल फोल्ड करून जे शिलाई मार्जिन आहे ते त्याच्यामध्ये झाकून गेलं पाहिजे अशा प्रकारे फोल्ड करायची आणि त्याच्यावर एक शिलाई करून घ्यायची. खालच्या बाजूने सुद्धा फोल्ड करायची आहे. दुसऱ्या बाजूने पण तशीच पट्टी लावून घ्यायची, त्याच्यामुळे आपल्या आतली फिनिशिंग जी आहे ती खूप छान येते, धागे दिसत नाही कुठलेच.
तर अगदी वेस्ट फॅब्रिकपासून आणि साडीतून निघालेल्या फोमपासून सुंदर अशी ही handpurse आपण तयार केलेली आहे आणि त्याच्यामध्ये मोबाईल व्यवस्थित छान बसतो. त्याच्यानंतर पैसे तुम्ही कॅरी करू शकता, किल्ली वगैरे कॅरी करू शकता. तर खूप सुंदर अशी ही handpurse आपली घरच्या घरी तयार झालेली आहे. takavutun tikavu असा आपण या व्हिडिओमध्ये ह्याचा यूज पाहिलेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला देखील सबस्क्राईब करा. त्याचबरोबर याच्या आधीसुद्धा चॅनलवर भरपूर व्हिडिओ अपलोड आहे, तर ते सुद्धा तुम्ही चॅनलला व्हिजिट करून बघू शकता. असे ह्याला दोन पॉकेट तयार झालेत आणि आतल्या बाजूने सुद्धा फिनिशिंग खूप छान आहे. तर पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.